दिख रहा क्या मैं? मित्र हो, मी आळवाद येथील शेतकरी प्रवीण नेवे. मी अमृत पॅटर्न पद्धतीने सहा बाय पाच केळी लावलेली आहे. पहिला बाग लावला होता, त्याचा व्हिडिओ तुम्हाला आता देतो. आणि हा हे जे माप आहे सहा बाय पाच, हे माप केळीसाठी फार चांगलं आहे. याच्यात मी आंतरपीक म्हणून तीळ पेरलेली आहे. आणि ह्या सर्व गोष्टींची जी कल्पना आहे, मी एकदम कंटाळून गेलो होतो कांदा लावून लावून, परंतु ह्या सर्व गोष्टींची कल्पना मला कल्याणीताई पाटील यांनी मला दिली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही प्रवीण भाऊ एवढं करा, तुम्ही कधीही फेल होणार नाही. आणि मी ज्या पद्धतीने शेती करतो आहे कल्याणीताई पाटील यांच्या माध्यमातून, तर कल्याणीताई पाटील यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं, वेळोवेळी फोटो मागवले, वेळोवेळी सांगितलं हे फवारा ते फवारा. तर कल्याणीताई पाटील यांनी माझ्यासाठी कल्याणकारी काम केले आहे, तरी त्यांचे उपकार आम्ही कधी विसरणार नाही. आणि याच्याबरोबरच तुम्हाला आता माझ्या मोठ्या केळीचा प्लॉट, हरभरा प्लॉट आणि मका प्लॉट हे तुम्हाला दाखवतो. ठीक हो का? क्या हम्म?
हम्म.
केले के प्लॉट पे घुमा ले एक बार. हम्म? हम्म, अभी ले इधर ले. हम्म?
और लंबा करूँ क्या?